नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दोन तीन दिवस झाला असा मुसळधार पाऊस पडत आहे आणि अशा या पावसात गरम गरम असं काहीतरी खावंसं वाटतं. तर बाहेरचं खाण्यापेक्षा ते घरीच केलेलं जास्त चांगलं. तर आज बनवूया समोसे, मिनी समोसे. तर यासाठी मी एका परातीमध्ये मैदा घेतला, यामध्ये गरम तेलाचं मोहन घातलं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा जिरं आणि थोडासा ओवा क्रश करून घातला. हे सगळं घातल्यानंतर हे पीठ एकदा हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. पीठ घट्टच असावं, जेणेकरून आपलं सारण भरताना ती फाटणार नाही किंवा तुटणार नाही. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी इथं पीठ भिजवून घेत आहे. तर हे भिजवलेलं पीठ आपण एक अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण समोशासाठी जे सारण लागणार आहे त्याचा मसाला करून घ्यायचा आहे. यासाठी एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने घेतले आहे. हे थोडंसं हलकं गरम करून क्रश करून घ्यायचं आहे, ज्याची बारीक पूड नाही करायची. त्यानंतर दोन तीन मिरच्या एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. ह्या मिरचीची पेस्ट गरम तेलामध्ये घातली. त्यानंतर क्रश केलेले धने, जिरे, बडीशेप घातले, थोडंसं मिरची पूड घातली. त्यानंतर अर्धा थोडीशी हळद घातली, चांगलं परतून घेतलं आहे. नंतर यामध्ये स्मॅश केलेले बटाटे घातलेत. बटाटे जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत फक्त. त्यानंतर यामध्ये फ्रोझन मटर घातलेत. वाटाणे असतील तर ते थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं, थोडीशी आमचूर पावडर घातली यामध्ये. पुन्हा एकदा सगळं हलवून घेतलं आणि यामध्ये वरून चिरलेली बारीक कोथिंबीर घातली. त्यानंतर अशा पाऱ्या करून त्याचे अर्धे भाग करून असा समोशासारखा त्याला शेप दिला आणि यामध्ये आपण जे सारण तयार केलं होतं ते भरून घेतलं आणि चांगली मोड मोड करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. गरम तेलामध्ये असे समोसे तळून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर होईपर्यंत समोसे मध्यम आचेवरती तळून घेतले. तर अशा पद्धतीने हे आपले समोसे तयार आहेत. त्यानंतर उरलेल्या पिठाच्या मी अशा चपातीसारखे मोठे आकार करून त्यानंतर छोट्या ग्लासने त्याला असं बारीक करून घेतलं आणि याला अशा फोर्कने टोचा मारून घेतला, जेणेकरून ह्या छोट्या पुऱ्या तेलामध्ये फुगणार नाहीत आणि मऊ पडणार नाहीत, खुसखुशीत राहतील.
तुम्ही छोटे छोटे गोळे करूनसुद्धा लाटू शकता. एकदम पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे छान लागतात. तर हा आपला टी टाईमसाठी स्नॅक्स म्हणून छान लागतात पुऱ्या, किंवा चाटसुद्धा तुम्ही करू शकता या पुऱ्यांचा. तर अशा पद्धतीने ह्या सर्व पुऱ्या गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतल्या. तर अशा प्रकारे आपले समोसे आणि चाट तयार आहे. धन्यवाद.